यानंतर पाहूया समृद्धी हायवेच्या जमीन खरेदीमध्ये अधिकाऱ्यांनी घोटाळा केल्याचा आरोप करण्यात आला होता. याबद्दल मुख्यमंत्र्यांनी चौकशीचे आदेशही देऊ केले. बरं, हे आदेश तर देण्यात आले, पण पुढे जाऊन या संदर्भातल्या चौकशीचं झालं काय याबद्दल अजूनही काही कळू शकलेलं नाहीये.
एक पारदर्शी कारभार उभा राहिला पाहिजे. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये एक पारदर्शी परिवर्तन करण्याकरता.
मुख्यमंत्री नेहमीच पारदर्शकतेचा डांगोरा पिटत असतात, पण वस्तुस्थिती मात्र तशी नाहीये. किमान त्यांच्या अधिकाऱ्यांबाबत तरी तेच म्हणावं लागेल. मुंबई नागपूर समृद्धी हायवेलगत कोट्यवधी रुपयांची जमीन खरेदी करणाऱ्या अधिकाऱ्यांची माहिती देण्यात मुख्यमंत्री कार्यालय टाळाटाळ करत आहे. हिवाळी अधिवेशनात हा मुद्दा उपस्थित झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी कारवाईचं आश्वासन दिलं होतं, पण सहा महिन्यात ना कारवाई झाली ना चौकशी झाली. मुख्यमंत्री कार्यालयात प्रवीण वाटेगावकर यांनी माहितीच्या अधिकारात अर्ज दाखल केला. त्या अर्जाचा अक्षरशः फुटबॉल करण्यात आला.
याबाबतची माहिती मागवली होती. मुख्यमंत्री कार्यालयाने माझी तक-, तक्रार पी डब्ल्यू डीकडे टोल-, टोलवली आणि होम डिपार्टमेंटकडे टोलवली, म्हणजे गृह मंत्रालयाकडे टोलवली. पी डब्ल्यू डीने माझी तक्रार महसूल मंत्री, मंत्र्यांकडे टोलवली. महसूल खात्याने ती तक्रार परत पी डब्ल्यू डीकडे, अ, अ, वर्ग केलेली आहे.
प्रधान सचिव प्रवीण परदेशी आणि काही निवृत्त अधिकाऱ्यांनी जमीन खरेदी केल्याचा हा आरोप आहे. प्रवीण परदेशी मुख्यमंत्री कार्यालयात असल्यानं या प्रकरणाची चौकशी होत नसल्याचा आरोप वाटेगावकर यांनी केला.
प्रवीण परदेशी मुख्यमंत्री कार्यालयामध्ये काम करत राहणार, कारण त्यांच्याच नाते नातेवाईकांवरती ह्या सगळ्या जमिनींचा आरोप आहे. तोपर्यंत, अ, ह्या प्रकरणात कोणतीही ठोस कारवाई होण्याची अजिबात शक्यता नाही.
मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिल्यानंतरही सहा महिने जर चौकशीच होत नसेल तर संशयाचं धुकं दाट होतंय हे निश्चित आहे. राज्य सरकारनं आता या संदर्भातली स्पष्ट भूमिका घेऊन नेमकं या प्रकारात घडलं काय हे सांगायला हवं.
सरकारचा कारभार पारदर्शक आहे असं मुख्यमंत्री सांगतात, मग समृद्धी हायवेलगत जमीन खरेदी घोटाळ्याचं काय झालं, त्यांच्यावर कारवाई का झाली नाही, याचं उत्तर का मिळत नाही, असा सवाल वाटेगावकरांनी उपस्थित केला.